अयोध्या येथे पार पडलेल्या रामलला प्राणप्रतिष्ठा संदर्भामध्ये संपूर्ण देशभरामध्ये उत्साह होता. याच पार्श्वभूमीवर खामगावचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेमधून रामभक्त तब्बल एकशे पंचवीस कारच्या लाईट्सच्या मदतीने श्रीरामाला आपली आदरांजली अर्पण करताना दिसून आले. या व्हिडिओमध्ये शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानामध्ये जवळपास एकशे पंचवीस विविध कार एकत्र येऊन राम हे नाव साकारलेले दिसत आहे. या सगळ्या कार्स राम नावाच्या आकारामध्ये उभ्या आहेत. रात्रीच्या वेळी टेस्ला कारच्या हेडलाइट्स आणि टेल लाईट्स संगीताच्या तालावर रंग बदलताना दिसत आहेत. रामाचे गीत सुद्धा लावून वातावरण भक्तिमय झालेले दिसून आले. हा आगळा वेगळा प्रयोग आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर मित्रमंडळाच्या वतीने यशस्वी पूर्ण करण्यात आला. त्यानंतर अत्यंत भक्तिमय, भगवामय आणि मंगलमय वातावरणामध्ये फुलांचा वर्षाव, ढोलताशांच्या निनादामध्ये चौका चौकात होणारे स्वागत, फटाक्यांची तुफान आतिषबाजी आणि जय सियारामच्या गगनभेदी नाऱ्यांनी उत्साहाच्या आणि भक्तिभावाच्या वातावरणामध्ये तब्बल दोनशेहून अधिक खामगावकर रामभक्तांनी सहभागी होत शहरातील वाहन रॅली यशस्वी केली. या रॅलीमुळे संपूर्ण शहरातील वातावरण भगवामय झालं होतं.
आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं प्राण प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात आज वास्तव्यास गेले. रामलल्ला प्रत्यक्षात मंदिरात विराजमान झाले आणि या देशातील दीडशे करोड लोकांचं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झालं. आणि हा दिवस सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांनी असेल किंवा सर्व संघटनांनी सगळ्यांनी जाहीर केलं होतं की हा दिवस आपण दिवाळी साजरा सारखा साजरा केला पाहिजे आणि हीच दिवाळी, हाच दीपोत्सव, हाच सण आज खामगावातसुद्धा साजरा होतो आहे. आजच आम्ही जवळजवळ सव्वाशे गाड्यांच्या ना मार्फत रामाच्या नावाची प्रतिकृती खामगावमध्ये साकारली आणि या सर्व गाड्या या खामगावच्या तरुणांनी, जे सर्व राममय झालेले आहेत, जे सर्व रामाचे भक्त आहेत, असे सर्व रामभक्तांनी या सं सव्वाशे दीडशे गाड्या इथे आणल्या एका विनंतीवर आणि रामाच्या नावाचं एक आम्ही चित्र या खामगावमध्ये साकारलं. आणि यानंतर आपण पाहिलं असेल की या खामगावमध्ये सामूहिक दिवाळीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी केली, ज्याचा आनंद संपूर्ण गावांनी आपापल्या घराच्या गच्चीवर जाऊन घेतला आणि संपूर्ण गाव नव्हे तर संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग आज राममय झालेला आहे. मी प्रभू श्रीरामांना हीच विनंती करणार आहे की आज आपण या मंदिरात विराजमान झाले, आता या देशात या जगात रामराज्य प्रस्थापित करावं, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आणावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.